कार्यसम्राट आमदार म्हणून नाशिक जिल्ह्यात सुपरिचित असलेले नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार एडव्होकेट. राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक अठरा येथे विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक अठरा मधील हिंद शक्तीनगर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कैवल्यधाम, पवारवाडी, जेल रोड, नाशिक रोड येथील मंदिर सभागृहाचा लोकार्पण सोहळा आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक दिनकरराव आढाव, नगरसेवक विशाल संगमनेरे, नगरसेवक शरद मोरे, नगरसेविका श्रीमती मीराताई हंडगे, माजी नगरसेवक अशोक सातभाई, सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे, अरुण माळवे, जगन तात्या बोराडे, शंकर नाना बोराडे, राजाराम पानगव्हाणे, मधुकर वाघ, प्रवीण गोतिसे, उज्ज्वल गोतिसे, उत्तम साबळे, निवृत्ती सातभाई, ओमकार गोतिसे, विवेक भालेराव, सोमनाथ घोरवडकर, कॉन्ट्रॅक्टर निलेश शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या हस्ते फीत कापून सभा मंडपाचं लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास राजकीय, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरातील वातावरण आनंदी झालं होतं. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
की आम्ही जे म्हणतोय ते राहुल भाऊ सगळं पूर्ण करतात, हा आनंद त्यांच्याकडून त्या ठिकाणी व्यक्त होत होता. म्हणून सर्वांच्या ठिकाणी खूप खूप आभार. आदरणीय भाऊंनी ही स्वप्नपूर्ती या ठिकाणी केल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने त्यांचे आभार तर मी या ठिकाणी व्यक्त करेन, पण सर्व वारकरी संप्रदायाचे आणि सर्व वारकऱ्यांचे आशीर्वाद भाऊंच्या पाठीशी आहे आणि भाऊंकडून याही पुढे संप्रदायाचं अविरत अशा पद्धतीचं कार्य संपन्न व्हावं त्याकरता त्यांना उदंड निरोगी अशा पद्धतीचं आयुष्य लाभो हीच या विठ्ठल रुक्मिणी आणि भगवान परमात्म्याच्या आईसाहेबांच्या आणि भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती, पूजनीय वंदनीय बाबांच्या चरणावरती या ठिकाणी प्रार्थना करेल. सर्वांच्या ठिकाणी आभार. पुन्हा एकदा आमचे सर्व बोराडे परिवार, आदरणीय जगन्नाथ असतील, आदरणीय शंकर भाऊ असतील, सगळ्यांच्या ठिकाणी खूप खूप आभार.
ते या मतदारसंघाचे सन्मान्य आमदार आदरणीय राहुलभाऊ ढिकले, सर्व आमचे वारकरी किंबहुना या देवस्थानचे ट्रस्टी त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचले आणि आपली जी महत्वाची मागणी होती ती राहुलभाऊ पर्यंत पोहोचवली. आणि धर्माचं खऱ्या अर्थानं ज्या घराला वारसा आहे तो ढिकले परिवार, आणि भाऊने आमच्या वारकऱ्याचा शब्द खाली पडू दिला नाही आणि तो शब्द वारकऱ्यांनी टाकल्यानंतर अवघ्या काही दिवसातच आज ज्या सभा मंडपात आपण बसलोय हा सभा मंडप लोकार्पण सोहळा आज आपल्या पुढे होऊ घातलाय. म्हणून बोलावं तितकं कमी आहे.
लागायची. परंतु राहुल भाऊ हे असे एकमेव आमदार आहे की त्यांच्याकडे गेल्यानंतर कोणतंही काम झालं नाही असं कधी झालं नाही. म्हणजे मागच्या वेळेस आम्ही भूमिपूजनाला एक वर्षापूर्वी भाऊ आपण या ठिकाणी आलो होतो आणि एक वर्षामध्ये जवळपास या परिसरामध्ये आम्ही कालच फिरलो. मग त्या ठिकाणी श्रीराम मंदिराच्या बोराडे मळ्यामध्ये तिथं सुद्धा ऐंशी लाखाचा सभा मंडप भाऊंच्या माध्यमातून झाला. हनुमान नगरमध्ये हनुमान मंदिराचा सभा मंडप त्या ठिकाणी झाला. त्रिमूर्ती नगरमध्ये ज्या ठिकाणी दत्ताचं मंदिर आहे, काल काही असतील तर पाहिलं असेल, त्या ठिकाणी सुद्धा दत्त मंदिरामध्ये अतिशय चांगला असं म्हणजे खाली सुद्धा सुशोभीकरण करून त्या ठिकाणी अतिशय चांगला असा सभा मंडप भाऊंच्या माध्यमातून झाला. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी हे होत आहे त्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने महिला भजन करत आहे, त्या ठिकाणी चांगले कीर्तनाचे कार्यक्रम होत आहे. आणि खरं ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरं म्हणजे आमच्या दसक पंचक परिसरामध्ये पूर्वी फक्त दसक गावात सप्ताह व्हायचा आणि एक पंचक गावात सप्ताह व्हायचा, म्हणजे गाव सोडलं तर सप्ताह होत नव्हता. परंतु ही परिसरामध्ये कॉलन्यांमध्ये सप्ताह सुरू करण्याचं काम गोतिशे बाबांनी सुरू केलं. त्याचप्रमाणे तिकडं मग गणपती मंदिरामध्ये आमचे गुंजाळ बाबा असतील त्यांनी सुरू केलं आणि आमच्या नवनाथ नगरमध्ये गडाख बाबा सातत्याने म्हणजे वीस पंचवीस वर्ष झाले त्या ठिकाणचे सप्ते चालू आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं गोतिशे बाबांना निश्चितच या ठिकाणी आठवण आल्याशिवाय राहणार नाही. परंतु खरोखर भाऊंचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. भाऊंनी ही कामं तर केलीच, परंतु याच्या व्यतिरिक्त खऱ्या अर्थानं महत्त्वाचे अनेक कामं या ठिकाणी केलेली.
मंडळी ते मी भाऊंशी नंतर बोलेल. आदरणीय पूजनीय वंदनीय वैकुंठवासी ब्रह्मलीन निवृत्ती बाबा घोरवडकर आमच्या दादांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्याचा सर्व शिष्यमंडळाच्या माध्यमातून सप्ताह त्या ठिकाणी संपन्न होत असताना त्या ठिकाणी भाऊंचं योगदान, भाऊंची सेवा आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाली. पण तब्येत त्या ठिकाणी बरी नसल्यामुळे भाऊ तिथे उपस्थित होऊ शकले नाही. आता पुढे काय घडले हे शंकर भाऊंना सर्वांना माहीत आहे, पण मी भाऊंशी बोलणार आहे की आमच्या दादांचं कार्य कसं होतं. आणि ज्यावेळेला राहुल भाऊंचं नाव आमचे दीर सोमनाथ भाऊ वडजे यांच्याकडून ज्यावेळेला ऐकलं, त्यांनी सांगितलं की वहिनी तुम्ही काळजी करू नका, या सप्ताहाला जे योगदान पाहिजे असेल ते मी भाऊंच्या माध्यमातून तुम्हाला देईन.
पण त्यावेळेला भाऊंची तब्येत बरी नव्हती, पण आम्ही सगळे आशीर्वाद त्या ठिकाणी देत होतो की असा अगदी सत्यवादी मनाचा असणारा माणूस, सद्विचारांचा माणूस अहो काही होऊ शकत नाही. भाऊ आपल्याकडे नक्कीच अगदी सुदृढ होऊन त्या ठिकाणी येणार आहेत. संप्रदायाचे आशीर्वाद, वारकऱ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी खंबीर आहेत. म्हणून त्याही कार्यक्रमाला भाऊंचं योगदान आम्हाला त्या ठिकाणी लाभलेलं आहे. ते आमच्यापर्यंत पोहोचू शकलं नाही, पण ते आम्हाला नक्कीच मिळेल याची मला शाश्वती आहे, खात्री आहे. सर्वांच्या ठिकाणी आभार. आदरणीय आमच्या पूजनीय वंदनीय गुरुवर्य गोतिशे बाबांच्या पाठीशी आणि सगळ्याच कार्याचे अगदी साक्षीदार असणारे हरिभक्तपरायण उत्तमगिरी बाबा बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय बाबांचं नाव घेतल्याच्या नंतर आमच्या गिरीबाबांच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी यावं, कारण बाबांचा संपूर्ण जीवनपट आदरणीय गिरीबाबांनी बघितलेला आहे. पण आज खऱ्या अर्थाने प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये हा या स्वप्नपूर्तीचा आनंद या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी या कार्यकर्ता तन मन धनाने जी सेवा रुजू केलेली आहे त्या सर्वांचे सप्तब्रह्म भागवत आणि कैवल्यधाम हिंदशक्तीनगर पवारवाडीच्या वतीने सगळ्यांच्या ठिकाणी आभार. बाबांच्या कृपाशीर्वादातून आदरणीय आमचे बंधू भागवताचार्य हरिभक्त प्रणय शिवा महाराज अडके असतील, आम्ही असो, बाबांनी आम्हाला जी सेवा करण्याची संधी दिली आहे आणि तिथून पुढे बाबाही गेल्याच्या नंतर या सगळ्या मंडळींनी आम्हाला तितकंच जपलेलं आहे. म्हणून सगळ्यांच्या ठिकाणी आभार अरुण देशक या ठिकाणी व्यक्त करेल आणि बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल सर्वांच्या ठिकाणी आभार. रामकृष्ण हरी.
सोहळा झालेला आहे आणि काय तुमच्या अपेक्षा आहेत मंदिराच्या संदर्भात बोला.
सर्वांना नमस्कार, जय हरी. आज आपल्या अ, नाशिक पूर्वचे लोकप्रिय आमदार श्री राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अठरामध्ये असलेला श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कैवल्यधामचा भव्य असा सभामंडप आज ह्या ठिकाणी लोकार्पण सोहळा पार पडला. भाऊंनी सर्वात पहिले ऐंशी लाखाचं काम धरलं होतं, पण अनेक गोष्टींमध्ये भाऊंनी सहकार्य करून हे काम आपलं दीड कोटीपर्यंत गेलं. भाऊंनी कुठल्या कम निधीची कमतरता आपल्याला पडून दिली नाही, पण आपल्या परिसरातील प्रत्येक प्रत्येक मंदिराला भाऊंनी सभामंडप दिला आहे. आपल्या येणाऱ्या पिढीमध्ये असंच हिंदुत्ववादी सरकार येवो ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो, तसेच भाऊंच्या आरोग्यासाठी प्रार्थना करतो. धन्यवाद.
परमात्मा आणि रुक्मिणी आई सहित विठ्ठल रुक्मिणी मंदिर श्री क्षेत्र कैवल्यधाम हिंद शक्तीनगर पवारवाडी आपण सर्वजण सगळ्याच क्षणांचे साक्षीदार आहोत. या भूमीवरती काय होतं आणि आज काय परिवर्तन या ठिकाणी घडत आहे, हे परिवर्तन ज्यांच्या माध्यमातून घडलं ते पूजनीय वंदनीय बाबा आज हा सोहळा बघण्याकरता जरी नसले परंतु जिथे कुठे असतील बाबांच्या अंतःकरणाला समाधान वाटत असेल आणि तिथून आज आशीर्वादाचा वर्षाव ज्यांच्या माध्यमातून बाबांनी बघितलेलं सभामंडपाचं स्वप्न आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालं आणि त्या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे, आपल्या या नाशिक पूर्व भागाचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आणि वारकरी संप्रदायावरती नितांत निष्ठा श्रद्धा असणारे आपल्या संपूर्ण वंशाला खऱ्या अर्थाने हिंदू धर्म टिकवण्याची ही परंपरा ज्यांना लाभलेली आहे असे आदरणीय ॲडव्होकेट आमदार राहुल भाऊ ढिकले. खरं तर भाऊंचं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करेन, कारण इथे मंदिरही होतं, छोटासा सभामंडपही होता, पण तो तितका सुंदर किंवा तितका पुरेसा नव्हता. बऱ्याच अडचणी आम्हाला त्या ठिकाणी येत होत्या, अगदी समोर बसणाऱ्या श्रोत्यांनाही आणि बोलणाऱ्या वक्त्याला सुद्धा. पण आज इतका दिव्य अशा स्वरूपाचा सभामंडप भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला प्राप्त झाला. अगदी मंदिराचा कलशारोहण सोहळा सुद्धा सभामंडपाचं खऱ्या अर्थाने ज्यावेळेला बोलण्याकरता आमची सर्व कैवल्यधाम मध्ये असणारी सर्व सप्तब्रह्म भागवत ही कमिटी सर्व ज्यावेळेला भाऊंकडे गेली त्यावेळेला फक्त सभामंडपाचाच विषय होता. पण ज्यावेळेला मंदिराचं वर्णन बाबांच्या अगदी वाणीतून ज्या पद्धतीने आमच्या ओंकार दादाने केलं की कशा पद्धतीचे अठ्ठावीस युग या मंदिरामध्ये आहे, चार वेद आहेत, सहा शास्त्र, अठरा पुराण कशा पद्धतीने या मंदिरामध्ये बाबांनी सुशोभित केली आहे याचं वर्णन ज्यावेळेला आमच्या ओंकार दादांनी भाऊंकडे केलं आणि मंदिराचं सुद्धा अगदी कलशारोहण सोहळा, मंदिराचं जेही काही काम आपल्याला करायचं होतं भाऊंनी सांगितलं तुम्हाला जे पाहिजे ते करा, मी तुम्हाला निधी उपलब्ध करून देतो. ही खरं तर वारकरी संप्रदायाबद्दल त्यांच्या अंतःकरणामध्ये असणारी नितांत निष्ठा आणि श्रद्धा आहे. आणि ही श्रद्धा ही निष्ठा त्यांच्या अंतःकरणामध्ये असण्याचं कारण त्यांच्या वाडवडिलांनी त्यांच्यावरती केलेले संस्कार. म्हणून भाऊंच्या बद्दल एकच या ठिकाणी सांगेन, सुशील मातृपुण्येन पितृपुण्येन चातुर्यता दातृत्व वंश पुण्येन आत्मपुण्येन सौभाग्यता. जे शरीर शीलवान आहे, चारित्र्यवान आहे, समजायचं ही त्यांच्या आईची पुण्याई आहे. जे शरीर गुणवान आहे, ज्ञानवान आहे, चातुर्यवान आहे, विद्वान आहे, समजायचं ही त्यांच्या वडिलांची पुण्याई आहे. जे अंतःकरणाने उदार आहे तर दातृत्ववान आहे, दा-, दानशूर आहेत, ही त्यांच्या वंशाची पुण्याई आहे. आणि स्वतःच्या पुण्याईने भाऊ खरंच भाग्यवानच आहेत. कारण वारकरी संप्रदायाचं कुठलंही काम भाऊंकडे घेऊन गेल्याच्या नंतर भाऊंकडून नकार हा कधी आलेलाच नाही. अगदी त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर किंवा त्यांचं नुसतं नाव घेतलं तरी भाऊंच्या अगोदर आमच्या सारख्याने होकार द्यावा की आपलं काम होणारच आहे, इतकी खात्री आमचे सर्व वारकरी या ठिकाणी भाऊंच्या बाबतीत देतात. म्हणून पुनश्च एकदा भाऊंनी आमच्या सर्वांचं आणि पूजनीय वंदनीय वैकुंठवासी ब्रह्मलीन भागवताचार्य हरिभक्तपरायण निवृत्ती बाबा गोतीसे बाबांचं स्वप्न या ठिकाणी आज पूर्ण झालेलं आहे. खंत एकच आहे, हे बघण्याकरता बाबा नाही, परंतु जिथे कुठे असतील बाबांचे आशीर्वाद आपल्याला आहेत. शरीर रूपाने बाबा नसतील पण खऱ्या अर्थाने आज कुठेतरी बाबा आपल्यामध्येच आहेत. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा हा सोहळा संपन्न होत असताना आपण कालही त्या ठिकाणी कलशाची मिरवणूक अतिशय सुंदर अशा पद्धतीने केली आणि आज दुपारी सर्व या ठिकाणी पूजापाठ होऊन कलशारोहण सोहळा परमपूज्य संतोष गिरीजी महाराज बाबाजींच्या आणि हस्ते या ठिकाणी कलशारोहण सोहळा सुद्धा संपन्न झाला. आणि आज या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा भाऊंच्या माध्यमातून त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना ही सगळी नगरसेवक मंडळी सुद्धा अगदी या कार्यक्रमाकरता सर्वांनी तन मन आणि धनाने ज्यांनी सहकार्य केलेलं आहे त्यांचं तर खूप खूप या ठिकाणी आभार अरुंदेश या ठिकाणी व्यक्त करेल. सर्वांचा फार मोठा सहभाग. ही सगळी सप्तब्रह्म भागवत मंडळाची ही सगळी कमिटी हा सभा मंडप होईपर्यंत मला नाही वाटत चांगली झोपली असती.